नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, germany मध्ये मेगा भरती संदर्भातील महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि या योजनेअंतर्गत 10,000 तरुणांना जॉब मिळणार आहे. तर त्यासाठी आता ईमेल येणे सुरू झालेले आहे. तर ते नेमके ईमेल कशासाठी आहे आणि कोणत्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन होणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला ही माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे या संदर्भातील जे काही नवीन अपडेट येणार आहे तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते अपडेट. तर बघा मित्रांनो, अनेक कॅन्डिडेटना अशा प्रकारचे ईमेल आलेले आहेत ज्यांनी या जागांसाठी फॉर्म भरलेला आहे. तर बघा, जर्मन भाषा अर्जदारांनी कागदपत्रे पडताळणीसाठी उपस्थित राहण्याबाबत, म्हणजे उपस्थित राहण्याबाबतचे हे ईमेल आलेले आहे आणि त्यासाठी नेमके कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे तर हे सुद्धा या ईमेलमध्ये देण्यात आलेलं आहे. आणि हा एक मेल आलेला आहे आपल्या कॅन्डिडेटला, तर त्यांनी आपल्यासोबत शेअर केलेला होता. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, नमस्कार, scheme of government of Maharashtra to receive employment at Germany. germany मध्ये जर आपल्याला नोकरी पाहिजे आहे तर या संदर्भातली जी काही महाराष्ट्र गव्हर्नमेंटची स्कीम आहे त्या अंतर्गत verification of your documents at DIET college Babupeth. तर तो त्या संदर्भात आपल्या डॉक्युमेंटचे जे काही व्हेरिफिकेशन आहे तर ते डायट कॉलेज बाबूपेठ येथील, हे चंद्रपूरचं आहे, तर येथील या कॉलेजला हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. आणि यासाठी हा पूर्ण ॲड्रेस या ठिकाणी दिलेला आहे आणि ही तारीख दिलेली आहे की 13 सप्टेंबर 2024. होऊ शकते आपल्या जिल्ह्यातील जे काही डायट कॉलेजेस आहेत त्यांच्याकडे ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे, तर त्यानुसार ते आपल्याला एखादी डेट ठरवून देऊ शकतात. या ठिकाणी 13 सप्टेंबर देण्यात आलेली आहे, तर आपल्या इकडे दुसरी पण डेट असू शकते. आणि टायमिंग सांगितलेला आहे 10:30 ते 5:30 with your following original document. आपल्या ओरिजिनल डॉक्युमेंट सहित आपल्याला या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी उपस्थित राहण्यास सांगण्यात आलेलं आहे आणि टायमिंग आहे सकाळी 10:30 ते 5:30. त्यानंतर यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स आपल्याला सोबत न्यावं लागणार आहे, एक डोमेसाईल सर्टिफिकेट, रहिवासी दाखला ज्याला म्हणतो, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचा. त्यानंतर 10वी 12वीचे मार्कशीट हे गरजेचं आहे. त्यानंतर एज्युकेशन अँड प्रोफेशनल डिग्री, जर इतर काही शिक्षण झालेलं असेल आपलं तर त्याचे सुद्धा डॉक्युमेंट्स आपल्याला घेऊन जायचे आहेत. त्यानंतर पुढे बघूया आपण अजून काय लागणार आहे आपल्याला. बघा, या ठिकाणी diploma courses, other qualification, experience certificate of previous employment. तर जर आपल्याकडे अजून उच्च शिक्षण असेल, यामध्ये डिप्लोमा असेल, इतर कोर्सेस असेल किंवा अदर क्वालिफिकेशन जर असेल आपल्याकडे किंवा एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असेल अगोदरच्या नोकरी संदर्भातील, तर ते सुद्धा आपण या ठिकाणी सोबत घेऊन येणे गरजेचं आहे. त्याचबरोबर joining relieving letters of previous current employment, certificate of German language qualifications if any. आता या संदर्भामध्ये जर आपण अगोदर दुसरीकडे जॉब करत असाल तर तिथलं रिलिव्हिंग सर्टिफिकेट किंवा तिथून या ट्रेनिंगसाठी मला मुक्त करण्यात यावं या संदर्भातलं रिलिव्हिंग सर्टिफिकेट ज्याला म्हटले जाते ते सर्टिफिकेट, त्याचबरोबर जर्मन भाषा संदर्भातील काही डिप्लोमा आपण केलेला आहे का तर ते सर्टिफिकेट आपल्याकडे जर असेल तर ते सुद्धा घेऊन यायला सांगितलेलं आहे. आणि खाली सांगितलेलं आहे 2 पासपोर्ट साईज फोटो, 2 पासपोर्ट साईजचे फोटो आपल्याला सोबत घेऊन जायचे आहे. म्हणजे हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला ओरिजिनल सोबत घेऊन जायचे आहे. त्याचबरोबर त्याचा एक बंच झेरॉक्स कॉपी करून तो सुद्धा सोबत घेऊन जायचा आहे, कारण झेरॉक्स कॉपी आपल्याला त्या ठिकाणी सबमिट करावं लागणार आहे आणि हे जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहे तर त्याचं व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आपल्याला हे सगळे डॉक्युमेंट जी काही तारीख आपल्या ईमेलमध्ये ठरवून दिलेली आहे त्या तारखेला सगळे डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपल्याला या संदर्भात लगेच कळवलं जाईल की हे प्रशिक्षण कधीपासून सुरू होणार आहे आणि किती दिवस चालणार आहे आणि त्यानंतर आपल्याला जॉब कसा मिळणार आहे germanyमध्ये. तर अशा प्रकारचं महत्त्वाचं अपडेट या संदर्भात आलेलं होतं आणि मला वाटतं की हे लवकरात लवकर सुरू झालेलं आहे. त्यामुळे आपणही वेळ न घालवता ठरवून दिलेल्या तारखेला त्या ठिकाणी जा आणि आपलं डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घ्या. तर मित्रांनो एवढंच होतं या संदर्भात. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.